रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंग मालिकेतला पस्तीसावा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. सत्यसंकल्पाचा दाता नारायण, सर्व करी पूर्ण मनोरथ. येथे अलंकार शोभती सकळ, भावबळे फळ इच्छेचे ते. अंतरीचे बीज जाणे कळवळा, व्यापक सकळा ब्रह्मांडाचा. तुका म्हणे नाही चालत तातडी, प्राप्त काळ घडी असल्याविना. याचा सरळ अर्थ असा आहे की जो कोणी देवावर भार घालून खरा संकल्प करतील तर त्याचे सर्व इच्छित मनोरथ पूर्ण करणारा दाता नारायणच आहे. अशाच ठिकाणी सर्व अलंकार शोभतात आणि आपले इच्छित फळ भावबळाने मिळते. हा देव सर्व ब्रह्मांडास व्यापक असल्याने आपल्या मनातील कळवळा तो जाणतो. तुकाराम महाराज म्हणतात, लाभ प्राप्त होण्याचा काळ आल्याखेरीज उतावळेपणाचा उपयोग नाही. आता याचं निरूपण आपण समजून घेऊ. तुकाराम महाराजांनी खूप गर्भित अर्थाने हा अभंग लिहिलेला आहे. त्याचा अर्थ समजून घेतल्यानंतर तुम्हाला अभंगातला गोडवा जाणवेल. अप्रतिम शब्द रचना हे तुकाराम महाराजांचं वैशिष्ट्य आहे. अगदी थोडक्यामध्ये पण अर्थ खूप मोठा. म्हणजे काही वेळा तर आपल्याला आश्चर्य वाटतं की तुकाराम महाराज इतके शब्दांचे म्हणजे त्यांच्या हुकूमत कशी का, इतकं सुंदर रचना ते कशी करतात, नाही का. <clears throat> तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये सत्य संकल्प म्हणजे कामाचा निर्धार. चांगल्या कामाचा आपण निर्धार केला किंवा मला हे चांगलं काम करायचं तर त्या संकल्पाच्या पाठीमागं नारायण उभा राहतो. सत्य संकल्पाचा दाता नारायण. मग तुम्ही एखादी चांगली गोष्ट करायची ठरवली की तुम्हाला इतर काही गोष्टी करायची गरज भासत नाही, भगवंत त्या गोष्टी पूर्ण करून घेतो. चांगल्या कामाचा संकल्प एक तर लवकर सुटत नाही. म्हणजे बा मी मंदिर बांधतो, मी गरिबांना दर महिन्याला काहीतरी दान देतो, मी अन्नछत्रच उघडतो, नाही का, मी वृद्धाश्रम काढतो, मी अनाथाश्रम काढतो, असे चांगले संकल्प सहसा लवकर सुटत नाही. आपले संकल्प काय असतात की पुढच्या वर्षी मी नवीन घर घेणार, पुढच्या महिन्यात मी कलर टी व्ही आणणार, पुढच्या महिन्यामध्ये मी आम्ही ट्रिपला जाणार. आपले संकल्प असे आपल्या कुटुंबाभोवती फिरणारे आणि स्वतःच्या आयुष्य संकल्प असतात आणि ते पूर्ण आपण काही करून करून घेतो. पण चांगला संकल्प जो परोपकारी समाजाला उपयोग आहे असे संकल्प लवकर लोक सोडत नाहीत आणि सोडले तर त्याच्यामध्ये अनेक अडथळे येतात. अडथळे आणणारे लोकसुद्धा काय असतात की तुम्ही मागच्या अभंगात पाहिले, खळ प्रवृत्तीचे लोक खूप असतात, खूप त्रास देतात, संकट निर्माण करतात, नाही का, आणि त्याच्यामध्येच त्यांना आनंद मिळतो. त्याच्यामुळे चांगल्या गोष्टीचा संकल्प पुरा होताना अनेक अडथळे येत राहतात. तुकाराम महाराज दिलासा देतात आहे की तुम्ही चांगल्या संकल्पाचा म्हणजे कामाचा संकल्प सोडला तर ते पूर्ण करून नेणारा भगवंत आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्याची काही काळजी करायचं कारण नाही. आता मनुष्य काय होतं की असा संकल्प सोडत नाही किंवा मी उद्यापासून कोणाची निंदा करणार नाही, मी दररोज संध्याकाळी फिरायला जाण्यापर्यंत मंदिरापर्यंत मी जाईल, दर्शन घेऊनच परत येईल, मग पाऊस असो, थंडी असो, ऊन असो, मी जाणार. आता तुम्ही पंढरीची वारी चालू आहे पहा, असे तुम्हाला लाखोनी भाविक सापडतील की ते काहीही झालं, घरात किती मोठा प्रॉब्लेम असला, पाय दुखणं असलं तरी वारीला जाणार म्हणजे जाणार. आजच पेपरला आलं, एक ब्याण्णव वर्षाचे वृद्ध आहेत. आता ब्याण्णव वर्षाचा माणूस आपल्या घरात पलंगावर पडलेला असतो, पण ते बिचारे वारीला जातात. मी स्वतः जेव्हा वारीला गेलो तेव्हा माझ्याबरोबर नऊ महिने पूर्ण झालेली स्त्री चालत होती. मी तिला म्हणलं, बाळा असं का घरी चालते, काही मध्येच त्रास झाला. ती म्हणली, देवा माऊली आहे ना पाहणार. हा जो विश्वास आहे, हा जो संकल्प आहे, याला खूप महत्त्व आहे, याला खूप महत्त्व आहे. मी वारीत चालताना सुद्धा थोडंसं जरा पुढं जाऊन बसायचं, चालायचं लवकर आणि झाडाखाली जाऊन बसायचं, मागची आपले लोक येईपर्यंत तेवढंच विसरा. तर माझ्यावर काही दोन तीन म्हातारा अगदी काठी टेकत चालणार. त्यांचं बोलणं मी ऐकलं. ते म्हणले, का रे अरे तुला चालता होत नाही कशाला? ते म्हणले, अरे वारीत चालता चालता मृत्यू आला तर भगवंताच्या जवळ तरी मोक्ष मिळेल म्हणून मी चालतो. किती दृढ विश्वास आहे की मला वारीमध्ये मृत्यू यावा, वारीमध्येच मला भगवंताचं दर्शन व्हावं. आपले लोक काय करतात, अरे बापरे माझे पाय दुखतात मग मी नाही देवाला जाणार नाही, नाही का, मला त्रास होतो मग मी पूजा करणार नाही, मला थोडासा जरा तापच वाटतो मग मी आंघोळच करणार नाही. असे संकल्प सोडणारे खूप लोक आहेत. पण चांगला संकल्प सोडणारे लोक कमी असतात. पण चांगल्या संकल्पाचा आत्मानंद म्हणजे आनंद जो असतो आपल्याला चांगला संकल्प करणं आणि त्याची पूर्तता करणं, नाही का. <clears throat> तुकाराम महाराजाच एका याच्यामध्ये आपले चांगदेव महाराज जे आहेत, म्हणजे ज्ञानेश्वरांना ज्यांना भिंत चालून दाखवली ते चांगदेव महाराज, त्यांचा एक अभंग आहे. मन संकल्प शुद्ध पै नव्हे, एरवी सदोदित राहे चिदानंदी. मनाते बुडवून इंद्रियाते दंडुनी, मी हे सोडून सोहम धरी. चांगा तटे चांगा वटेश्वरी सोहम झाला, अवघाची बुडला ज्ञान डोही. मनाने प्रपंचातला संकल्प करणं थांबलं पाहिजे. तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्ही कितीही घरात काही आणलं तरी गरजा कधी पूर्ण होत नाही. तुम्ही आज भारी मोबाईल आणला, दोन महिन्यांनी नवीन मॉडेल येत असं वाटतं हा उगाचच घेतला. तुम्ही टी व्ही भारी आणला, दोन महिन्यांनी नवीन टी व्ही येतो, पोरं म्हणतात, बाप्पा हा कशाला आणला, दुसरा घ्यायचा होता आपल्याला नवीन. गरजा कधीही थांबत नाहीत, गरजा कधी कमी होत नाही, त्या वाढत राहत. आता आपल्या लहानपणी काय होतं, मोबाईल होते का नाही, टी व्ही होते का नाही, गाड्या होत्या का नाही. आता हे सगळे खर्च वाढले, प्रत्येकाला गाडी आहे, प्रत्येकाला मोबाईल आहे, एका मोबाईलमध्ये दोन दोन कार्ड आहे, टी व्ही आहे, नाही का, कानाचं काय ते लावायचं बड्स आहेत. सामान वाढत चालले, खर्च वाढत चालले, लोकांच्या गरजा वाढत चाललेल्या आहेत, गरजा कमी होत नाहीत. आता घरात चार माणसं आहेत, नवरा बायको दोन पोरं, चौघांना चार गाड्या लागतात, चौघांचा पेट्रोलचा खर्च वाढला, पायी चालायला कोणी नकोच म्हणत. आम्ही जेव्हा कॉलेजला होतो तेव्हा संपूर्ण आवार सायकलने भरून जायचं, अगदी करोडपतीची पोरं पण सायकलवर यायचे. आता गरिबाचं पोरगंसुद्धा लुना तरी घेऊन येईल, स्कूटी तरी घेऊन येईल, मोटरसायकल घेऊन येईल. सायकल कोणी वापरतच नाही. म्हणजे बापाचा खर्च पेट्रोलचा वाढलेला आहे. तर ही जी आपल्या प्रपंचाचे संकल्प आहे त्याच्यातून आपण बाहेर पडलं तर आपल्याला आनंद मिळणार आहे. आणि मग हे, हे कधी होतं बाहेर पडणं, तर आपल्या इंद्रियावर आपला ताबा आला पाहिजे. किंवा नाही, मला काही गरज नाही नवीन टी व्हीची, मला काही गरज नाही नवीन मोबाईलची, मला आहे ते ठीक आहे. याच्यात आनंद मानायला शिकलं की आपल्या गरजा आपोआप कमी होतात आणि मग चांगदेव महाराजांप्रमाणे आपल्याला सुद्धा आत्मानंदाचा अनुभव येतो. तुकाराम महाराज पुढे सांगतात जे ते भावबळ आहे, जे मनाची शक्ती ताकद आहे, भावना आहे की बा देव माझ्या पाठीशी उभा आहे ते पूर्ण करणार, तर ते पूर्णच होणार. भगवंताला त्याची काळजी असते. मी सर तुम्हाला माझ्या जीवनातलं उदाहरण देईल की मी माझं जे गाव आहे भिंगार, तर तिथे ज्ञानेश्वराचं मंदिर बांधायला सुरुवात केली होती आमच्या ब्राह्मण संघटनेमार्फत. तर आमच्याकडे जे पैसे होते ते संपले.
मग बिल्डरने विचारलं काय करायचं, म्हटलं आपण एक आठ पंधरा दिवस काम थांबू, आम्ही पैसे गोळा वगैरे करतो, मग पाहू. घरी आलो, भगवंतावर प्रार्थना केली, म्हटलं देवा उद्यापासून काम थांबवायचा विचार आहे, तुझी जशी इच्छा मार्ग दाखवशील तसं करू. संध्याकाळी आम्ही एका डॉक्टरचं दवाखान्याचं उद्घाटन होतं तिथं गेलो. मग डॉक्टरने काय आहे ते डोसा चटणी वगैरे ठेवली, तर आम्ही आपल्या डोसा एका बाईने ताटली पुढं केली, तिला चटणी पाहिजे होती, मी तिला चटणी वाढली. ती म्हणली तुम्ही लहाडे का हो? म्हणलं हो, तुमच्या पेपरला नेहमी लेख येतात. हो. ते नवऱ्याला हाक मारला, अहो इकडे म्हणले ले आपण लेख वाचतो ते लहाडे इथं आले. तो मागे लागला, चला आमच्या घरीच चालत. कशी देव करणी करून घेतो तुम्ही लक्षात घ्या. मग आम्ही नाही हो करता येतं गेलो, जवळच घर होतं, गेलो तिथं. तिथं त्याचे वडील भेटले. त्याला मी तुमचं नेहमी पेपरला वाचतो, काय म्हणतो मंदिराचं काय? म्हणलं हो काही नाही, जरा पैशाची अडचण आहे, त्याच्यामुळं थोडंसं आता काही दिवस थांबवावं असा विचार आहे. किती पैसे पाहिजे? म्हटलं तर आम्हाला काय द्याल तेवढं कमी आहे असं म्हटलं. त्याने एक फोन लावला त्यांच्या नातेवाईकाला, अरे म्हटलं ते Shirish Lahade आले, ते ज्ञानेश्वरचं मंदिर बांधतात आहे आणि त्यांना पैशाची गरज आहे. ते म्हणले दे त्यांना फोन. मला फोन दिला. मला म्हणले तुम्ही असं करा, तुमचं काल संस्था रजिस्टर आहे का? म्हटलं हो. प्लॅन मंजूर आहे का? हो आहे. मला पाठवा म्हटलं, मग मी तुम्हाला मला काय देणगी द्यायची ते देत. बरं म्हटलं. आता मला वाटलं किती देतील, नाही का, माणूस देणगी देतो अकरा हजार एकवीस हजार म्हणजे भरपूर झाले. आम्ही घरी आलो तर आमचा एक मित्र आता कधी नाही ना आला, तो म्हणला अरे मी उद्या सकाळी पुण्याला चाललो, सर जाता जाता म्हणलं तुझ्या कानावर घाला. मी म्हणलं अरे मग बरं झालं, थांब जरा. मग माझ्याकडे सगळ्या झेरॉक्स काढल्या, पाकिटवर त्या बाईंचा पत्ता घातला आणि त्यांना दिलं. म्हणले उद्या सकाळी तेवढं पोचतं कर. सकाळी तो गेला, पहिलं त्यांना पॉकेट दिलं. रात्री आठ साडेआठला फोन आला, सकाळी दहा वाजता त्यांच्या हातात पाकिट घरपोच. मी दुसऱ्या दिवशी आपल्या बँकेत जायला निघालो तर बँकेवर जायला बारामध्ये त्या बाई हजर. त्यात पुण्याहून डायरेक्ट माझ्या घरी आले. मला म्हणले मला ते मंदिराची जागा पाहिजे. म्हटलं चला. बँकेत फोन केलं, म्हटलं मी जरा उशीर येईल किंवा येणार नाही. त्यांना घेऊन मंदिर पाहायला गेलो. बांधकाम चालू होतं, अर्धवट होतं. तिथं जवळच माझं घर होतं, तिथं पाहसलो, चहा पाणी झालं, त्यांना सगळे दाखवलं प्लॅन वगैरे मंजूर, संस्थेचं रजिस्ट्रेशन. त्यांनी बॅग खिशातून आपलं पर्समधून चेकबुक काढलं, म्हणलं घ्या, माझ्या खात्यामध्ये दोन लाख तीस हजार आहेत, आपले दोन लाख काही साठ हजार आहेत, तर तुम्हाला किती रक्कम काढली काय? आता माझा आम्ही आलो तुम्ही सांगा. नाही नाही तुम्ही, मी लिहिले दोन लाख एक्कावन्न हजार. त्यांनी सही केली, चेक देऊन टाकला.
ओळखीचं ना पाळखीचं काही कारण नाही. एका दिवसामध्ये दोन लाख एकावन्न हजार रुपये भगवंतांनी आणून दिले. मला सांगायचं काय, तुमचा संकल्प चांगला असेल तर भगवंत कोणाला तरी उभं करतो. आमची काही ओळख नाही, काही नाही, ती बाई आम्हाला ओळखत नाही. आम्ही दोन लाख एकावन्न हजार रुपयाची देणगी ती देऊन गेली. नंतरही त्यांनी परत एक लाख रुपये दिले. मंदिर सुरुवात, आमचं तर बिल्डर नाही म्हणायचं, मंदिराचं काम चालू झालं की बऱ्याच वेळ थांबतं. तुमचं काम तर सुरुवातीला पाया खांदल्यापासून <clears throat> उद्घाटनापर्यंत सलग चालू राहील. मला आनंद आहे. मी ही प्रौढीची सांगितली की भगवंताची कृपा कशी असते याच्यासाठी सांगितले की तुम्ही चांगला संकल्प सोडा, देव तुमच्या मागं उभा राहतो. म्हणून जिथं भावबळ आहे, जिथं भक्ती आहे, जिथं भगवंतावर विश्वास आहे, तिथं कोणती गोष्ट सुरू केली की तुम्हाला त्याचा अनुभव येतोच. भगवंत आपल्या मागं उभा आहे. तुकाराम महाराज सांगतात, भावापुढे बळ न चाले कोणाचे सबळ, करी देवावरी सत्ता कोण त्याहूनही परता, तैसे तेथे येती न पाचारिता सर्व शक्ती, तुका म्हणे राहे तयांकडे कोण पाहे. नाही का? तुकाराम महाराज पुढे एका ओळीमध्ये सांगतात की यांना सगळे अलंकार शोभतात. अलंकार म्हणजे सोन्या मोत्याचे दागिने नाही, तर सद्गुणांचे अलंकार. म्हणजे ज्याच्यामध्ये ज्याच्याकडे भाव आहे त्याला नम्रता शोभते, गोड बोलणं शोभतं, अध्यात्माची आवड शोभते, परोपकारी वृत्ती शोभते, रागावर विजय, हे सगळे सद्गुणांचे अलंकार त्याला शोभतात. अशा सद्गुणी भक्ताच्या मनातली इच्छा ही नेहमी समाजाच्या कल्याणाची असल्यामुळं भगवंत सुद्धा त्याचा शब्द खाली पडू देत नाही. म्हणून तुम्ही समाजोपयोगी कोणताही चांगला संकल्प करा, तर मी करणार ही भावना सोडा की मी संकल्प केला देव माझ्याकडून करून घेणार, आणि मग तुम्हाला अनुभव येईल की ते तो सगळं व्यवस्थित पार पाड. असं कधीही मनात आणू नका की कसं व्हायचं, काही नाही. लोक आपाप मागं उभं राहतात आणि तुमचे सगळे इच्छा आहेत त्या सगळ्या पूर्ण होऊन जातात. दास्य करी दासाचे जनेनच आहे भक्तांचे, वाढले ठाईचे भाने टाकून या धावे, ऐसा कृपेचा सागर विटे उभा कटी कर, सर्वस्वे उदार भक्ता लागी प्रकट. आणि जिथं तुम्ही उभा मनात संकल्प करून उभा आहात, चांगला संकल्प कोणता करा, मंदिर बांधायचा करा, अनाथ आश्रम काढायचा करा, किंवा अन्नछत्र उघडण्याचा करा, वृद्धाश्रम काढण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला भगवंत मागं उभा राहिलेला दिसून येतो. आपण करत नसतो हे सगळं भगवंत पूर्ण करून घेत असतो. म्हणून तुम्ही चांगला संकल्प देव करून घेतो हीच ठेवा. आपण स्वतःचा अभिमान आपल्याला कधी त्याचा राहत नाही. मी केलं ही भावना कधीही पूर्णत्वाला जाऊ शकत नाही. देव करून घेतो ही भावना तुम्ही मनात ठेवली की तुमचा संकल्प पूर्ण झालेला दिसून येतो. पण आपण काय करतो, आपलं मनोरथ पूर्ण झाले की देवाला दोष देतो. मी एवढे उपास केले, माझं काय झालंच नाही, मी एवढं पोथ्या वाचल्या, माझ्या काय मनासारखं घडतच नाही, नाही का? तुम्ही सांगितलं उपास करा, अमुक करा, मी केला, काही झालंच नाही. अरे असं देवाला लालूच देऊन होत नाही ना. संकल्प करा, हे मी चांगलं काम करतो. वैयक्तिक कामासाठी संकल्प केला की मी सोळा सोमवाराचा उपवास करते आणि माझ्या पोरीचं लग्न उद्या, काही होत नाही. उपाय अशासाठी करा की आमच्या शेजारच्या बाईंच्या मुलीचं लग्न ठरवलं तेव्हा मी सोळा सोमवार करते, सोळा सोमवारच्या आत त्या पोरीचं लग्न ठरलेलं असेल. जेव्हा तुम्ही दुसऱ्यासाठी काहीतरी कराल तेव्हा भगवंत तुमच्या मागं उभा राहिलेला दिसेल. आज आपण इथं थांबूया. परमेश्वरावर श्रद्धा ठेवून कोणत्या कामाला सुरुवात करा, हजारो हात तुमच्या मदतीसाठी देव निर्माण करेल. त्याच्यामुळं तुम्ही कधीच चिंता करू नका. चांगल्या संकल्पाचा दाता जो आहे तो नारायणच असतो. रामकृष्ण हरी.